जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समर लिखित उर्मिला ही कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग चौथा. व्यक्तीचे बालपण हा केवळ आयुष्यातील निरागस काळ नसून आयुष्यावर प्रभाव पाडणारा महत्त्वाचा काळ असतो. मनात प्रत्येक क्षणी येणाऱ्या सहस्त्रावधी विचारांमध्ये बालपणी तयार होणाऱ्या जाणीवेचा अंश असतो. विशेषतः आयुष्यातील प्रमुख वळणावर उभ्या असणाऱ्या व्यक्तीच्या मनपटलावर त्या आठवणी प्रकर्षाने झळकत असतात. सीता आणि उर्मिला या दोघी अशाच एका मुख्य वळणावर असताना बालपणी मनावर प्रभाव पाडणाऱ्या घटनांचा आठव करत असत. कारण बालपणी घडलेली एखादी घटना केवळ आठवणीचा विषय नसतो, तर तो माणसाच्या विचारांमागचा संदर्भही असतो. बालपणातल्या अनुभवावरून आणि शिकवणीमुळेच मनुष्याची वैचारिक बैठक तयार होते. त्यामुळे सीता आणि उर्मिलेला मिथिला सोडण्याची वेळ आल्यावर मिथिलेतील रम्य बालपण आठवणेही तितकेच स्वाभाविक होते. बालपणाचा निरोप घेत किशोरवयात प्रवेश करणाऱ्या या दोन राजकुमारींना सोबत घेऊन राजा जनक राजप्रासादाच्या अंगणात फिरत होते. त्या अंगणाच्या डाव्या बाजूस येऊन एका मोठ्या झोपाळ्यावर बसले. सीता आणि उर्मिला त्यांच्या दोन्ही बाजूला ठेवलेल्या लाकडी आसनावर बसल्या. राजा जनक आज त्यांच्या दोन्ही मुलींना देवासुर संग्रामाची गोष्ट सांगत होते. राक्षसांचे पृथ्वी आणि स्वर्ग या दोन्ही प्रदेशांवर अधिराज्य प्रस्थापित झाल्यानंतर देवतांनी एकत्र येऊन सर्वप्रथम पृथ्वी जिंकण्याचे ठरवले. त्यांनी पृथ्वीवर सर्व अस्त्रशस्त्र उतरवले व प्रदीर्घ काळ लढा देऊन पृथ्वीला जिंकलेच. पृथ्वीचे राज्य स्थिरस्थावर झाल्यावर त्यांनी पुन्हा स्वर्गावर आक्रमण केले आणि स्वर्गही जिंकला. तात, हा स्वर्ग कुठे आहे? आपण तिथे जाऊ शकतो का? उर्मिलेने विचारले. का नाही? परमेश्वराची इच्छा झाली तर तो आपल्याला कुठेही नेऊ शकतो. पण तुम्ही तितकी योग्यता आणि शुद्धता तुमच्या अंगी निर्माण करायला हवी. तात, योग्यता कशी मिळवता येईल? सीतेनेही प्रश्न विचारला. बाळ, तू योग्यच आहेस, फक्त अयोग्य होणं टाळलं की झालं. तुला इतका विचार करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही दोघी गोष्टीकडे लक्ष द्या.
पण मग शुद्धतेचं काय? शुद्धता म्हणजे काय? सीतेने उत्तर जाणून घेण्याचा हट्ट धरला. तेही तुला इतक्यात समजून घेण्याची गरज नाही. सांगा ना. बर, ऐक. शुद्धता म्हणजे मानसिक शांतता. मी शुद्ध आहे असं मी तेव्हाच म्हणू शकेन जेव्हा मी काहीतरी चुकीची गोष्ट केली आहे याची खंत माझ्या मनात नसल्याने माझं मन शांत असेल. जर उर्मिलेने अन्नग्रहण न करता अन्नाचा अपमान केला किंवा जर सीतेने ज्येष्ठांच्या आज्ञेचा अवमान केला तर तुमच्या मनात ती खंत राहील की नाही? दोघींनी होकारार्थी मान डोलावली. मन मनाला हुरहुर लागल्यावर आपण शांत राहू शकणार नाही. पण मुलींनो, पवित्र आत्मे कायमच शांत असतात. तुम्ही ज्या ऋषींचे दर्शन घेता ते सर्वच स्थिर असतात. त्यांना कोणत्याही गोष्टीचा राग, लोभ किंवा मोह नसतो. तात, राजाने सत्तेचा लोभ सोडला तर त्याला राज्य गमवावं लागेल. मग जग कसं चालेल? सीतेने पुन्हा प्रश्न विचारला. तिच्या पाठोपाठ उर्मिलाही म्हणाली, हो, अगदी खरं. तात, आपण चुकल्यावर जर स्वतःचाही राग आला नाही तर आपली प्रगतीच होणार नाही. तुम्ही दोघी हुशार आहात. प्रत्येक मनुष्य ऋषी झाला तर या विश्वाचे चक्र पुढेच सरकणार नाही. प्रत्येकाकडे ऋषी होण्याची योग्यताही नसते. पण आपण ऋषी न होताही शुद्ध राहू शकतो. फक्त एका गोष्टीची गरज आहे. ती गोष्ट कोणती? चला, आज तुम्ही विचारला आहेस तर तुम्हाला एका नव्या संज्ञेची माहिती देतो. मनुष्याला शुद्ध राहण्याकरता एकाच गोष्टीची आवश्यकता असते, ती गोष्ट म्हणजे संयम. आपण मागच्याच उदाहरणावरून ही संज्ञा समजून घेऊ. समजा उर्मिलेला वनामध्ये वर्षभर राहावे लागले व तिने फळं किंवा कंद खाण्याचे नाकारले तर काय होईल? मी उपाशी राहीन. दुधाचे दात पडल्याने दातांमध्ये निर्माण झालेल्या फटांना दाखवत आणि भूक लागल्याचे सोंग करत उर्मिलेने हसतच तोंड उघडले. लबाड मुलगी, तू उपाशी राहशीलच, पण अन्नाचा अपमानही होईल. पण तू वर्षभर संयमाने परिस्थितीचा सामना केलास तर अन्नाचा अपमानही होणार नाही आणि तू उपाशीही राहणार नाही. तसंच सीतेला एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीचा राग आला व रागाच्या भरात तिने त्या व्यक्तीसमोर अयोग्य शब्द उच्चारले तर आपल्या संपूर्ण कुळाची प्रतिष्ठा जाईल. त्या उलट तिथे राग न व्यक्त करता संयमाने आणि आदराने बोलण्याचे ठरवले तर किती बरे होईल. शुद्धतेची आणि योग्यतेची ही पहिली पायरी आहे.
त्या कुमारी स्वर्ग, देवासुर संग्राम, शुद्धता, संयम यासारख्या नानाविध गोष्टींचा विचार करत होत्या. कुमारावस्थेत कोणत्या क्षणी कोणता विचार केला हे लक्षात राहत नसले तरी त्या वयात केलेल्या विचारांचे रूपांतर संस्कारामध्ये होत असते. सीतेवर आणि उर्मिलेवर संयमाचे संस्कार झाले नसते तर बहुधा त्या पुढील खडतर प्रवासाकडे बघूनच खचल्या असत्या, पण तसे झाले नाही. तात, देवता याप्रमाणे संयमाने वागल्या असल्या तर त्यांच्यावर देवलोक आणि पृथ्वीलोक हरण्याची वेळ आली नसती ना? उर्मिलेने एक बाळबोध प्रश्न विचारला. मी संयमाची जी उदाहरणे दिली ती तुम्हाला संयम समजावा म्हणून उपयुक्त आहेत. देवतांनी आणि राजांनी बाळगायचा संयम निराळा, तुम्ही बाळगायचा संयम निराळा. जय आणि पराजय या दोन्ही गोष्टी योद्ध्यांच्या हातात नसतात. सामर्थ्याने लढणे हेच योद्ध्यांना शक्य असते आणि प्रिय असते. उर्मिले, तू या गोष्टीकडे वेगळ्या पद्धतीने बघ, म्हणजे तुला संयमाचा अर्थ समजेल. देवतांनी संयमाने लढा दिला व प्रतिहल्ला सुरू ठेवला, म्हणूनच पृथ्वीचे आणि स्वर्गाचे राज्य त्यांना जिंकता आले. पराभवानंतर त्यांनी केवळ राग व्यक्त केला असता तर त्या रागाच्या अग्नीमध्ये ते भस्म झाले असते. मात्र त्यांनी संयम बाळगला. देवता या कारणामुळेच थोर असतात. मग आम्हालाही थोर होता येईल का? निसंशय. काळ प्रत्येकाला त्यागाची संधी देतोच. अजून तुम्ही दोघी लहान आहात. तुम्ही त्याग करण्याकरता अद्याप काही प्राप्तच केले नाही. मात्र तुम्हाला संधी मिळाली तर तिचे सोने करा, कारण अशा शुद्ध पवित्र आत्म्यांना इतिहास कधीच विसरत नाही. बालपणी किंवा किशोरवयात मनाला भावलेले प्रसंग मनुष्य कधीच विसरू शकत नाही. ते प्रसंग त्याच्यासाठी आयुष्यभराचे संचित होते. आयुष्याला तत्वज्ञान प्रदान करण्याचे काम हेच वय करत असते. सीतेला आणि उर्मिलेला राजा जनकांनी दिलेले हे उपदेश आयुष्यभर स्मरणात राहिले. किंबहुना या उपदेशामुळेच त्यांच्या मनोविश्वाला आकार प्राप्त झाला. या शिदोरीला सोबत घेऊनच दोघी सासरी जाणार होत्या. दुसऱ्या राज्यात, दुसऱ्या राजकुळात आपले स्वतंत्र व्यक्तिमत्व दर्शवण्याकरता या उपदेशांनी उजळणारे तत्वज्ञान अंगी बाळगणे गरजेचे होते. या उपदेशांनी जिव्हेला जसा संयम शिकवला तसा योग्य संस्कारही शिकवला. त्याच संस्काराच्या बळावर सीता स्वयंवरातून प्राप्त होणाऱ्या पतीच्या घरी आनंदाने राहण्याकरता सिद्ध झाली होती.
मिथिलावासियांमध्ये सर्वत्र चलबिचल होती, कारण मिथिलेचा चोहोबाजूने वेढा देऊन सांकाश्य देशाचे सुधन्वा महाराज कोणत्याही क्षणी मिथिलेवर चाल करणार असल्याची वार्ता वणव्यासारखी पसरली होती. राजा जनक अत्यंत चिंताग्रस्त होते व आता विदेह देशाचे राज्य आपल्या हातून जाणार असेच चित्र त्यांच्या डोळ्यासमोर होते. मात्र हे युद्ध असे अकस्मात कसे उद्भवले? अशा कोणत्या घटनेमुळे देशोदेशीचे राजे मिथिलेवर आक्रमण करण्यासाठी धावले? या सर्वांना एकच घटना कारणीभूत झाली होती आणि ती म्हणजे सीता स्वयंवर. सीतेच्या स्वयंवरामध्ये अनेक देशांचे राजे सहभागी झाले, मात्र सर्व पराभूत होऊन माघारी फिरले. काही मासांनी आपण सर्व स्वयंवरामध्ये पराभूत झालो आहोत हे या राजांना कळताच त्यांनी जनकाविरुद्ध कट रचण्याचा प्रारंभ केला. तसेच राजा जनकांनी मुद्दाम कुणीही जिंकू शकणार नाही अशा स्वयंवराचे आयोजन करून सर्व राजांना अपमानित केल्याची बतावणी केली. महाराज सुधन्वा या आघाडीचे नेतृत्व करत होते व ते मिथिलेच्या सीमेपर्यंत पोहोचले होते. महाराणी सुनैना जनकांच्या कक्षाकडे जात होत्या. कक्षाजवळ पोहोचताच कक्षातून काही मंत्री बाहेर पडताना त्यांनी पाहिले व राजा जनक एकांतात असल्याची खात्री करून त्या आत गेल्या. राजा जनक चिंताग्रस्त मुद्रेने एरझाऱ्या घालत होते. त्यांच्या हातामध्ये काही कागदपत्रे होती. सुनैनेने जनकांना इतके अस्वस्थ होताना यापूर्वी कधीच पाहिले नव्हते. मात्र आजची वेळच काही निराळी होती. महाराज, आपण शांत व्हा. या संकटातून काहीतरी मार्ग अवश्य निघेल. सुनैनेने जनकांना धीर देण्याचा प्रयत्न केला. देवी, या संकटातून बाहेर पडण्याचे सर्व मार्ग आपल्या शत्रूंनी बंद केले आहेत. आपला दूत जीव मुठीत घेऊन त्या वेढ्यातून बाहेर पडला आहे हे तुम्हाला ठाऊक नाही. जिथे एका व्यक्तीला वेढ्यातून बाहेर पडणे अशक्यप्राय झाले आहे तिथे परराज्यातून अन्नधान्याची मदत कशी येणार? आपण अतिशय हतबल झालो आहोत. आपल्या मुखातून असे हतबलतेचे शब्द मी प्रथमच ऐकत आहे. आपले बंधू आणि आपण हिमालयाभोवती वसलेल्या सर्व मित्रराष्ट्रांना मदतीला बोलवत आहात, तेव्हा इतक्यातच पराभव मान्य करण्याचे काही कारण नाही असे मला वाटते. महाराज धीरगंभीरतेने म्हणाले, आम्ही पराभव मान्य करत नाही, मात्र वस्तुस्थितीला नाकारून युद्ध जिंकता येत नाही. त्या सुधन्वाला बघता क्षणी या कपटी पुरुषाला आपली कन्या न देण्याचा मी निश्चय केला होताच. यापुढे युद्ध हारलो तरी त्याचा विवाह मी सीतेशी होऊ देणार नाही.
तो महापापी निश्चितच युद्धामध्ये पराभूत होणार आहे. जो दूत काल मोठ्या हिमतीनं वेढ्यातून बाहेर पडला आहे तो आता कोणत्याही क्षणी राजप्रासादात आनंद वार्तेसह परत येईल. यावेळी अशी प्रार्थना करणेच उचित ठरेल, नाही का? सुनयनेने विचारले. होय, त्याशिवाय आपण तूर्त काहीच करू शकत नाही. मित्र राष्ट्रांच्या मदतीशिवाय मिथिला जिंकू शकणार नाही. त्यामुळे मित्रगणांना तातडीनं सैन्यासह कूच करण्याची बुद्धी ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करावी लागेल. काही क्षण पत्रांवर दृष्टी फिरवत राजा जनक पुढे म्हणाले, देवी, मित्र वेळेवर येथे आलेच नाहीत तर आम्हाला कुळाचा नाश करण्याचे पातक लागेल. आपल्या पूर्वजांनी मोठ्या कष्टाने आणि पराक्रमाने हे राज्य उभे केले. ते माझ्या एका निर्णयामुळे नष्ट होण्याची शक्यता आहे. संभव आहे की शत्रूचा वार होण्यापूर्वी या क्लेशामुळेच माझा देह जाळला जाईल. विजयाच्या मंगलघटिकेपूर्वी ही अशी भाषा का वापरा आहात तुम्ही? आपणच मिथिलेचा विजय होईल या शक्यतेवर विश्वास ठेवला नाही तर युद्ध कुणी लढायचे? सुनयनेच्या वाक्यामुळे राजा जनक शांत झाले व संयमाने म्हणाले, तू म्हणत आहेस तेही सत्य आहे. त्यामुळे आता ही उदासीनता सोडून सर्व शक्तीने शत्रूवर आक्रमण करणेच योग्य ठरेल. देवी, एक दिवस एखादा महान योद्धा अवश्य शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवेल. तो दिवस लवकरच उजाडेल. माझा मनोदय विफल ठरणार नाही. तो यशस्वी होईपर्यंत युद्ध करण्याची माझी तयारी आहे. महाराणी सुनैना आणि राजा जनकांचा हा संवाद सुरू असताना द्वारपालाने राजकुमार कुशध्वज कक्षाबाहेर आल्याची वार्ता सांगितली. जनकाने कुशध्वजांना कक्षात पाठवण्याची अनुमती दिली. अतिशय प्रसन्न आणि विजयी मुद्रेसह कुशध्वज जनकांपर्यंत आले व म्हणाले, महाराज, सुधन्वाचा अंत निकट आहे असं समजा. आपले सर्व मित्र सैन्यासह मिथिलेकडे निघाले आहेत व शत्रूचा संहार करण्यात आपली मदत करणार आहेत. आता आपले सैन्य सुधन्वाच्या एकूण सैन्यापेक्षा अधिक प्रबळ झाले आहे. मिथिलेवर विजय मिळवण्याच्या नादात तो स्वतःचे सांकाश्य राज्यही गमावून बसणार आहे. कुशध्वज, या युद्धात तू अत्यंत महत्वाची कामगिरी पार पाडत आहेस. तुझ्या या नेतृत्व गुणांना पाहून मी अतिशय प्रसन्न झालो आहे.
तुझ्या हातून सुधन्वाचा पराभव झाला तर सांकाश्याचे राज्य यापुढे तुझे असेल. जनकांचा निर्णय ऐकताच कुशध्वजाच्या शरीरात रणश्रीचा संचार झाला. एक संपूर्ण राज्य आपल्या आधिपत्याखाली येणार हे कळताच त्याच्यातील पौरुष शतपटीने वाढले व मन मन स्वाभाविकपणे महत्वाकांक्षेने रोमांचित झाले. जनकांच्या चरणांना वंदन करत कुशध्वज म्हणाले, महाराज, तुम्ही मला पितृतुल्य आहातच. तुम्ही मला संपूर्ण राज्य देऊ केले हे तुमचे मोठेपण आहे. मी सुधन्वाला काही क्षणामध्ये पराभूत करूनच तुमच्या चरणकमलांना वंदन करण्याकरता परतेन अशी प्रतिज्ञा करतो. कुशध्वजाच्या प्रतिज्ञेमुळे त्यांचा सांकाश्य राज्यावरचा अधिकार वाढला. कारण कुशध्वजांसाठी आता सांकाश्य नगरी जनकांनी दिलेली भेट ठरणार नव्हती, तर सांकाश्याच्या राज्याला पराभूत करून जिंकलेला प्रांत ठरणार होता. कुशध्वजांनी प्रतिज्ञेला सार्थ ठरवत सुधन्वाचा पराभव करून मिथिलेवरचे संकट दूर केले. राजा जनकांनाही वचनाप्रमाणे सांकाश्य राज्य कुशध्वजाला देऊ केले. कुशध्वजांनीही ते स्वीकारले.